नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
देशिंग येथील बैलगाडी स्पर्धेत हेलिकॉप्टर बैजा व सुंदऱ्या या बैलजोडीने मारली बाजी. देशिंग येथील यात्रेनिमित्त डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी आयोजित केलेल्या रुस्तुमे हिंद केसरी जनरल बैलगाडी स्पर्धेमध्ये अ गटातून बाळूदादा हजारे शिरूर, धोंडीबा खरात बेळंगी यांच्या हेलिकॉप्टर बैजा व सुंदऱ्या या बैलजोडीने प्रथम क्रमांक मिळविला. द्वितीय क्रमांक उमेश जाधव पळशी यांच्या बैलजोडीने प्राप्त केला, तर तिसरा क्रमांक सागर पाटील पाचगाव, सुपरफास्ट गुलब्या अंकले व सांगली हरिपूर बुलेट छब्या यांनी, तर चतुर्थ क्रमांक उमेश कोळेकर आरेवाडी यांनी मिळविला. ब गटातून कैलास गलांडे अंकले व सचिन पाटील पोलीस यांनी प्रथम क्रमांक मिळविला. चंद्रहार पाटील यांनी आयोजित केलेल्या बैलगाडी स्पर्धेला शौकीनांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावल्यामुळे देशिंगचे माळ खचाखच भरले होते. देशिंग येथील अंबाबाई देवीच्या यात्रेनिमित्त डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी भव्य दिव्य बैलगाडी, घोडागाडी, सिंगल घोडा शर्यत स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. बैलगाडी स्पर्धेसाठी मोठ्या संख्येने गाड्या सहभागी झाल्या होत्या. देशिंग येथील माळावर आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेला सकाळपासूनच बैलगाडी शर्यत शौकीनांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावण्यास सुरुवात केली होती. स्पर्धेच्या शेवटपर्यंत माळरानावर प्रचंड मोठ्या प्रमाणावर लाखोच्या संख्येने शौकीन उपस्थित होते. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या शौकीनांनी स्पर्धेच्या ठिकाणी मोठा गोंधळ घातला होता. त्यावेळी उपस्थित असलेल्या स्वयंसेवकांनी शौकीनांवर मोठ्या प्रमाणावर लाठी हल्ला केला. यामध्ये अनेक शौकीन जखमी झाले. स्वयंसेवकांनी लाठी हल्ला केल्यामुळे काही काळ मैदानामध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. उपस्थित असलेल्या शौकीनांच्यावर लाठी हल्ला केल्यामुळे शौकीनांनी नाराजी व्यक्त केली. स्पर्धेच्या ठिकाणी गर्दी होतच असते, त्या ठिकाणी शौकीनांवर अशा प्रकारे जर हल्ला होत असेल तर हे योग्य असणार नाही, अशा संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकासाठी ट्रॅक्टर व इतर मोठमोठी बक्षिसे ठेवण्यात आल्यामुळे या स्पर्धेकडे महाराष्ट्रातील शौकीनांचे लक्ष लागले होते. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.